महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब व्हावे यासाठी तुम्ही सर्व मेहकर तालुक्यातील महिला सारंगधर बालाजीला साकडे घालण्यासाठी आल्या, त्याबद्दल काय सांगाल?
आमच्या मेहकर मतदारसंघाचा आराध्य दैवत शारंगधर बालाजी यांच्या चरणी आम्ही नतमस्तक होऊन सगळ्या महिला त्यांना एक साकडं घालत आहोत की या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबच व्हावे. ह्याचं कारण असं आहे की आमच्या महिलांनी मतदान करत असताना एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री आहेत हे डोळ्यासमोर ठेवूनच सगळ्यांनी भरभरून असं मतदान केलंय. आणि आता जे युतीचे जेवढे सगळे नेते असतील, महायुतीचे असतील, भाजपाचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे असतील, यांनी सगळ्यांनी असा विचार करावा की एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या योजना आणल्या त्या योजना सगळ्या भक्कमपणे महिलांच्या पाठीमागे उभ्या राहिल्या आणि महिला सक्षम होऊन राहिल्यात. म्हणून महिलांनी एक डोळ्यासमोर असं उदाहरण ठेवलं की एकनाथ शिंदे हा सक्षम आणि आपल्याला एक तारणहार असा लाडका भाऊ आहे, म्हणून त्या लाडक्या भावाला मुख्यमंत्री व्हावं ही सगळ्या महिलांच्या वतीने मी या सारंगधर चरणी एक साकडं घालते आणि अपेक्षा ठेवते. आणि त्यांना एक एकनाथजी शिंदे साहेबच का मुख्यमंत्री व्हावे असं जर वाटत असेल तर एकनाथजी शिंदे साहेबांनी काढलेल्या ज्या योजना आणि त्यांचे जे संकल्प आहेत, त्यांच्या डोक्यातून काढलेल्या ज्या योजना आहेत त्या समोर जाणार आहेत. आणि त्यांना जर नाही गेलं आपण तर विरोधक सुद्धा आपल्यावर एक बोट ठेवतील की तुम्ही एकनाथजी शिंदे साहेबांनाच मुख्यमंत्री करणार होते, आता का केलं नाहीत. आणि आमच्या महिला सुद्धा तेच म्हणतील की एकनाथजी शिंदे साहेब आमचा लाडका भाऊ आहे, आम्ही लाडक्या बहिणींनी अख्ख्या महाराष्ट्रभर लाडक्या भावाच्या सगळ्या शीट निवडून आणून दिल्या आणि त्यामुळेच आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबच झाले पाहिजे असं मी साकडा सारंगधर चरणी घालत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेहकर मतदारसंघाचे आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्यासाठी तुम्ही प्रचार केला होता, मात्र दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला.
हो. पराभव झाला.
आता महायुतीचं सरकार येत आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होतील किंवा दुसरे होतील, पण सत्ता महायुतीचीच होणार आहे.
बिलकुल.
तर तुम्ही रायमुलकर साहेबांसाठी मुख्यमंत्र्याकडे किंवा महायुतीच्या सरकारकडे काय मागणी करणार?
आम्ही मुख्यमंत्री महोदयाला त्या दिवशी ज्या दिवशी पराभव झाला आमच्या रायमुलकर साहेबांचा, आम्ही खूप अतोनात प्रयत्न करून त्यांच्यासाठी प्रचार केला, निसटता पराभव झाला. त्यासाठी आम्ही एकनाथजी शिंदे साहेबांना म्हटलं आम्ही खूप प्रयत्न केले, पण आमच्या आता संजय रायमुलकर तुमच्या जे गुवाहाटीच्या 40 पैकी सगळ्यात मोहरक्या पहिलं होते, तर तुम्ही त्यांना काय देणार? तर एकनाथजी शिंदे साहेबांना आम्हाला शब्द दिला की मी त्यांना विधान परिषदेवर घेऊ आणि त्यांनी नाही घेतलं तरी आम्ही एकनाथजी शिंदे साहेबांच्या दारात बसू आणि आमच्या रायमुलकर साहेबांना कुठल्या तरी पदावर त्यांनी घेतल्याशिवाय आम्ही ठाम बसणार नाही.
काय नाव आहे तुमचं?
मीना इंगळे.
काय सांगाल तुम्ही?
आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेच व्हायला पाहिजे.
जोराने बोला.
हा, एकनाथराव शिंदेच व्हायला पाहिजे, आमची हीच अपेक्षा आहे.
मेहकरच्या आमदार साहेबाबद्दल काय सांगाल?
आम्ही इकडच्या आमदार साहेबाबद्दल एवढंच म्हणणं आहे की आम्हाला कोणत्या ना कोणत्या पदावर त्यांना.
मेहकर नगरीचे सारंगधर बालाजी तिथं आम्ही साखर घातलं. आमची फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच व्हावे आणि जसे तुम्ही वरती मंत्री खासदार साहेब आहेत तसेच आमचे संजय रायमुलकर साहेब आमदार म्हणून गेले पाहिजेत. एवढं बोलून मी माझे दोन
काय नाव तुमचं?
लक्ष्मी सौभागे.
काय सांगाल तुम्ही?
मुख्यमंत्री कोण व्हायला पाहिजे?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब.
बरं. आणि मेहकर मतदारसंघाबद्दल, आमदार साहेबाबद्दल काय सांगा?
मेहकर मतदारसंघाबद्दल डॉक्टर संजयजी रायमुलकर यांचा पराभव झाला. आमच्या मनाने तर त्यांचा पराभव नाही, पण एकनाथ शिंदे साहेब त्यांना कुठे ना कुठे न्याय देतील एवढी आमच्या लाडक्या बहिणींची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा पूर्ण करावं हीच आमची विनंती आहे. शारंगधर चरणी आम्ही नतमस्तक झालो. आमच्या लाडक्या भावाने आमच्या आमदार साहेबाचा
कोण पाहिजे?
आपल्याला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण पाहिजे? माझ्या महिला सांगतील. शिंदे साहेबच पाहिजे, शिंदे साहेबच पाहिजे. लाडक्या बहिणीचा आवाज हा त्या मंत्रालयापर्यंत गेला पाहिजे, त्या राज्य भवनापर्यंत गेला पाहिजे. एकनाथजी शिंदे साहेबच पाहिजे, साहेबच पाहिजे, साहेबच पाहिजे.
एकनाथ शिंदे आम्हाला मुख्यमंत्री काहून तर ते बहिणीची खूप सेवा करतात, खूप पैसा दिला आम्हाला, म्हणून तेच आम्हाला एकनाथ शिंदेच पाहिजेत, मुख्यमंत्री तेच पाहिजेत आम्हाला.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.